ज्यांची एक गुंठाही जमीन shaktipeeth महामार्गात जाणार नाही, ज्यांचा शेती मातीशी संबंध नाही, अशांनाच shaktipeeth mahamarg हवा आहे. कंत्राटदारांची बैठक घेऊन या महामार्गाची सुपारी फोडणारे वर्षभरापासून कुठे होते, लोकच त्यांना शोधत होते, या शब्दांत shaktipeeth mahamarg विरोधी संघर्ष समितीच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांसह नेत्यांनीही नाव न घेता आमदार rajesh kshirsagar यांच्यावर तोंडसुख घेतले. आमदार क्षीरसागर यांनी काही दिवसांपूर्वी shaktipeeth महामार्गाला समर्थन दिले होते. त्याचे पडसाद गुरुवारच्या बैठकीत उमटले. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच समन्वयक गिरीश फोंडे यांनी ज्यांच्या शक्तिपीठाशी संबंध नाही अशांनी आता या महामार्गाची सुपारी घेतल्याचे सांगितले. शेतकऱ्यांना shaktipeeth नको आहे, मात्र काहींनी या महामार्गासाठी कंत्राटदारांची बैठक बोलवून काय साध्य केले? ज्यांना वर्षभरापूर्वी लोक शोधत होते ते आता याची सुपारी फोडत असल्याचा टोला त्यांनी लगावला. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनीही क्षीरसागर यांचा नामोल्लेख टाळत त्यांना टोले लगावले. ते म्हणाले, ज्यांची एक गुंठाही जमीन shaktipeeth महामार्गात जात नाही, शेतीशी ज्यांचा संबंध नाही असे लोक shaktipeeth mahamarg पाहिजे म्हणून ओरडत आहेत, हे हास्यास्पद आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.